350 वर्षांहूनही अधिक काळ अजिंक्य राहिलेला किल्ला म्हणजे जंजिरा. छत्रपती Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जिंकण्यासाठी 8 वेळा प्रयत्न केले होते. तसेच पोर्तुगीज, फ्रेंच, ब्रिटिश सर्वांनी हा किल्ला जिंकण्याचे प्रयत्न केले, पण कोणालाही तो जिंकता आला नाही. मजबूत बांधकाम, इंजिनिअरिंगमधल्या तंत्रांचा वापर, देखणं स्थापत्य, सामरिकदृष्ट्या अत्यंत अचूक जागा अशी सगळी वैशिष्ट्य असलेला हा किल्ला समुद्रात वसलेला आहे. अनेक हल्ले, आक्रमण पचवून आजही ताठ उभा असलेला हा अजेय किल्ला आहे मुरुड जंजिरा. इसवी सन 1675 मध्ये शिवाजी महाराजांनी जंजिरा किल्ला स्वराज्यात सामील करून घेण्याची इच्छा व्यक्त केली. पंतप्रधान मोरोपंत पिंगळे यांनी थेट जंजिरावर हल्ला करण्याची मोहीम आखली. त्यांनी आसपासच्या सोनकोळ्यांची मदत घ्यायचं ठरवलं. त्यांचे प्रमुख होते लायजी पाटील. एकेकाळी सोनकोळी पाटील या किल्ल्यावर राज्य करायचे, ज्यासाठी लायजी पाटील यांना जंजिरावर हल्ला करण्याचा आदेश मिळाला. अशा वेळी एक धाडसी कल्पना पुढे आली, जंजिराच्या तटाला शिड्या लावायची. या जीवघेण्या धाडसासाठी पुढे आले होते ते लायजी पाटील. त्यांनी मोरोपंत पिंगळे यांना सांगितलं की आम्ही होड्यातून जंजिराच्या तटापाशी जाऊन होड्यात शिड्या तटास उभ्या करतो. तुम्ही वेगावेगी मागोमाग होड्यातून आपले लष्कर घेऊन येणे. शिड्यावर चढून एल्गार करून आपण जंजिरा फते करू. ठरल्याप्रमाणे लायजींच्या काही होड्या मध्यरात्रीच्या गडद अंधारात जंजिराच्या तटाजवळ पोचल्या. त्यांच्या सोनकोळी साथीदारांनी शिड्या होडीत उभ्या करून तटाला लावल्या. राक्षसाप्रमाणे धिप्पाड हबशी रखवालदार तटावरती गस्त घालत होते, पण त्यांच्या काही लक्षात आले नाही. लायजी पाटील शिडी चढून तटावर लपले. दूर समुद्राकडे त्यांचं लक्ष होतं. ते प्रत्येक क्षणाला मोरोपंताच्या येण्याची वाट पाहत होते, पण मोरोपंत आणि त्यांचे सैन्य अजिबात आले नाही. पहाट होत होती. सकाळच्या उजेडामुळे मराठ्यांचा डाव हबशांच्या नजरेस पडण्याची शक्यता होती. आपला डाव सिद्धीला कळेल असे त्यांना वाटले. काळजावर दगड ठेवून लायजी पाटलांनी तटबंदीवरच्या शिड्या काढून घेतल्या आणि निराश मनाने त्या अंधारात परत पद्मदुर्गला आले. एक मोठा आरमारी डाव फुकट गेला होता, नाहीतर त्याच दिवशी मराठ्यांनी सिद्धीला अरबी समुद्रात दफन केलं असतं. लायजी पाटलांचे हे धाडस पाहून शिवाजी महाराजांनी त्यांना रायगडावर बोलून घेतले. त्यांना पालखीचा मान दिला. बंदर्यात फिरणाऱ्या सोनकोळ्यांना पालखीचा काय उपयोग म्हणून लायजी पाटलांनी नम्रपणे पालखी नाकारली. यावरून महाराज काय ते समजले. त्यांनी मोरोपंतांना एक नावे गलबत बांधून त्यांचे नाव पालखी ठेवून लाय पाटलांच्या स्वाधीन करण्यास सांगितले. याशिवाय राजांनी लाय पाटलास छत्री, वस्त्रे, निशाण व दर्या किनारची सरपाटीलकी दिली. आजही लायजी पाटील यांचे वंशज गलबतावर पालखी नाव टाकून समुद्रामध्ये फिरत असतात. धन्यवाद.